मतलब घर.
नहीं
अगं बाई, इंग्लिश इंग्लिश का नहीं हो रहा है.
हाउस हौशी मतलब घर नहीं, वो हाउस हो गया. ये हौशी मतलब शौकीन.
अरे किसी भी एंगल से मैच नहीं हो रहा.
वो हिंदी में मैच नहीं होता हमारा.
तो हम लोग क्या बोल सकते हैं? हाँ हाँ बोलो शौकीन, वो शौकीन है हमारे, हम शौकीन है उनके.
<laughs>
हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. कालचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना खूप आवडला, त्यापासून तुम्हा सर्वांचे मनापासून आभार. आज आहे किंक्रात आणि सकाळीच मी लवकर उठली आणि अंगण झाडून घेतली. आमच्याकडे ना किंक्रातीलाच वौसा घेतला जातो, म्हणजे विडे घेतले जातात. माझा पण विडा आहे आणि सासूबाईंचा विडा आहे. बऱ्याच ठिकाणी किंक्रातीला शुभ मानत नाहीत, बऱ्याच ठिकाणी किंक्रातीला काही काम करत नाहीत, पण माझ्या गावी किंक्रातीलाच विडे घेतले जातात आणि किंक्रातीलाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. तर मी सुद्धा आज तो करणार आहे. मग त्यासाठी मी सकाळी लवकर उठली, अंगण झाडून घेतली आणि कुकरमध्ये मी बटाटे शिजायला घातले. तुम्हाला आवाज येत असेल कुकरच्या शिट्ट्यांचा. तर तिथं हे झाल्यानंतर मग मी आता आंघोळ करून घेणार आहे. आंघोळ झाली आणि मी इथं गेरुमातीचं लेपन करतेय. जसं आपण हळदीचं लेपन करतो ना, हळदी सारवून घेतो, त्याच पद्धतीने मी गेरुमाती घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ती भिजवून घेतली, कालवून घेतली आणि तेच सारवण्यासारखं मी इथं पूर्ण सारवून घेतलीये. गावाकडे सुद्धा मला आवडतं शेणाने सारवून मग त्याच्यावरती रांगोळी घालायला. कधी कधी मी हळदीने पण सारून घेते, ते पण खूप सुंदर दिसतं हळदीने सारून त्याच्यावरती रांगोळी काढल्यानंतर. आता हे थोडंसं सुकलं ना की याच्यावरती मी रांगोळी काढणार आहे. बघते परीला सांगणार आहे रांगोळी काढायला, जमलं तर मी पण काढेन, नाही तर मग परीला सांगेन.
इथं परी आणि छकुली रांगोळी काढतायत. मी सकाळी सकाळी गेरुणे हे सारवून घेतलेलं होतं, तुम्हाला उलटं दिसत असेल. गेरुण हे सारवलं आणि त्याच्यावरती हे श्रीराम मी लिहून घेतलेलं, पण रांगोळी काढायला म्हटलं परीला सांगावी, परी रांगोळी काढते. आणि ही म्याव बघा रोज येते अशी, आणि इथे ही खुर्ची ठेवली आहे, या खुर्चीवर बसते, तिची जागाच येते या खुर्चीवर बसायची. तर तुळशीजवळ एक रांगोळी मी काढून घेतली आहे. आज विमान इतकं का जात आहेत काय माहिती. इथं ही रांगोळी इथं काढ. इथे सकाळी मी इथलं पण थोडंसं बाहेरचं सारून घेतलं होतं आणि छोटीशी रांगोळी काढली, तेवढं छान.
छानशी रांगोळी काढा.
आता मी आले किचनमध्ये आणि आता नाश्ता बनवायचा आहे मला सर्वांसाठी. तर त्यासाठी मी बटाटे आधीच उकडून घेतलेले आहेत आणि किसून घेतलेत मी त्याला किसणीने. कांदा चिरून घेतलेला आहे, मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मी वाटून घेतली मिक्सरमध्ये. आणि आता मी करणार आहे ब्रेडचे कटलेट. तर मी आधी तेल तापवलं, त्याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी घातली आणि नंतर मी कांदा एकदम छान तांबूस रंगापर्यंत परतून घेतली. कांदा चांगला परतून घेतल्यानंतर हिरवी मिरची, जिरी, लसूण, कोथिंबीर आणि आलं हे याची जी पेस्ट केली होती ती पण छान परतून घेणार आहे. सकाळी मी उठल्यानंतरच बटाटे मी शिजायला घातले होते, ते बटाटे व्यवस्थित शिजला गेले. नंतर मी मॅश करून म्हणजे किसने किसून घेतले, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळी राहत नाही. आणि हे ना कटलेट्स खूप छान लागतात. आपण असे गोळे बनवून त्याच्यामध्ये चीज पण आपण टाकू शकतो, चीज बॉल बनवू शकतो, ते खूप छान लागतात खायला. तर मी आता याच्यामध्ये थोडीशी हळद घातली आणि थोडेसे मटर होते ते मी याच्यामध्ये घातले आणि छान असं परतून घेते. आणि त्यानंतर मग मी याच्यामध्ये जो बटाटा मी किसून घेतलेला होता तो पूर्ण घालतीये आणि एकदम छान असं याला परतून घ्यायचंय. आणि परतून घेतल्यानंतर मग आपल्या याला जास्त मसाले लागत नाहीत, साधेच मसाले लागतात. फक्त आपल्याला ब्रेड जो आहे तो जास्त शिळा घ्यायचा नाहीये, नाहीतर त्याचे तुकडे पडतात असे. तो ब्रेड असं चु काय होतं की पूर्ण चुरा होतो, त्यामुळे ब्रेड ना शिळा नाही घ्यायचा, जरा ताजाच ब्रेड घ्यायचा. आता हे सगळे व्यवस्थित परतला गेले आणि मी असं मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि हे मिश्रण थंड करून मग आपल्याला याचे गोळे बनवायचे. जसं आपलं वडापावला आपण वडे बनवतो की नाही, गोल गोल गोळे बनवतो, तसे आपल्याला याचे गोळे बॉल्स बनवून घ्यायचं आहे. आणि हो, याच्यामध्ये ना काश्मीरी मेथी राहिली होती माझी, कसुरी मेथी राहिली होती टाकायची, तर मी कसुरी मेथी याच्यामध्ये क्रश करून घालते. हलकीशी मी त्या पॅनमध्येच कसुरी मेथी गरम करून घेतली आणि नंतर मी याच्यामध्ये क्रश करून घातली. आता हे थोडंसं थंड होऊ देते आणि मग त्याचे गोळे बनवायला घेते. हे सारण पूर्णपणे थंड झाले आणि याचे मी छोटे छोटे असे बॉल बनवून घेतेय. खूप पटकन होतात हे बॉल बनवून. आणि आता बघा माझे बॉल बनवून म्हणजे गोळे बनवून झालेले आहेत. आणि इथे मी ब्रेड घेतलाय. ब्रेडच्या ज्या कडा आहेत त्या सुरीने व्यवस्थित कापून घ्यायच्या आहेत. आणि मी इथं ना मी हा ब्राऊन ब्रेड घेतलेला आहे, आमच्याकडे ब्राऊन ब्रेड येतो, तर मी हा ब्राऊन ब्रेड घेतलाय. तुम्हाला पाहिजे तुम्ही व्हाईट ब्रेड घ्या नॉर्मल. आणि त्या ब्रेड काय केलं की हे बघा, पाणी घेतलं मी एका बाउलमध्ये आणि त्या पाण्यामध्ये हलकासा जो ब्रेड आहे तो हलकासा डिप करायचा आणि लगेच वरती काढायचा आणि तो आपल्या तर हातावरती ठेवून व्यवस्थित प्रेस करून त्यातलं पाणी काढून घ्यायचं. हे बघा, त्याच्यामध्ये आपल्याला बुडवावून बुडवून ठेवायचा नाहीये, कारण तो लगेच ओला होतो. आणि छान असे जे माझे ब्रेडचे कटलेट आहेत ते मी तळून घेतले.
तळण्याचा जो व्हिडिओ आहे तो माझा स्किप झालाय, त्याच्यामुळे इथं नाहीये. मी सर्व धान्यांची रांगोळी काढून घेतलेली आहे. तांदूळ आहेत, हिरवे मूग आहे, ज्वारी आहे, गहू आहेत आणि अशा पद्धतीने मी इथं रांगोळी काढून घेतली आहे. तुम्हाला कशी वाटली <laughs> मला नक्की सांगा. आणि या साईडला ना मी छोटी छोटी जी मुलांची खेळणी असतात ना, ही परीच्या खेळण्यातली भांडी आहेत आणि ती सुद्धा ही सर्व लावून घेतलेली आहेत, व्यवस्थित तिनं सजवलेली आहे. आणि आजची जी ही सजावट आहे सर्व परीने केलेली आहे, त्यामुळं हां खूप सुंदर वाटते. तिच्या ज्या लहानपणाची खेळणी होती ना ती सर्व तिने पाटावर चौरंगावरती मांडलेली आहे आणि अशी खूप छान पद्धतीने ती तिने तिच्या मनाने ही सर्व सजावट केली आहे. इथे आता सर्वजण आलेले आहेत आणि सासूबाईंनी विडा सुद्धा मांडून घेतलेला आहे, कारण माझाही विडा आहे आणि सासूबाईंचाही विडा आहे, आमचा पाच पाचचा विडा आहे. कुणी काय करतं संक्रांती दिवशी कोणी कोणी विडा घेतं वा आणि ओवसा घेतं, पण आमच्याकडे जी पद्धत आहे ती किंक्रांती दिवशीच जे वाण आहे, जो ओवसा आहे, विडा घेतल्या जातात आणि तो सकाळीच घेतला जातो. त्याच्यामुळे मी आज सगळ्यांना बोलवलं की जो ओवसा आहे तो पण घेतला जाईल आणि त्यानंतर हळदी कुंकू पण मग मी आजच ठेवलं. आमच्याकडे हीच पद्धत आहे, माझ्या गावात असंच करतात की जे विडा पण घेतात आणि जे हळदी कुंकू आहे हे त्याच दिवशी करतात, किंक्रांती दिवशीच करतात. बऱ्याच भागांमध्ये असं केलं जात नाही, त्याच दिवशी संक्रांती दिवशी विडे घेतात आणि नंतर मग कधीही हे ठेवलं जातं हळदी कुंकू. विडे घेऊन झाल्यानंतर आधी तुळशीच्या पाया पडतात आणि घरातल्या मोठ्या माणसाच्या पाया पडतात नंतर.
तर आमच्या दोघींचेही विडे इथे मांडून ठेवलेले आहेत आणि सगळ्या माझ्या मैत्रिणींना मी बोलवलेले आहे इथं विडे घ्यायसाठी. तर मग त्यांचा हाच प्रश्न की बाबा हे काय असतं, आणि इथं ना सगळ्या जणी आहेत त्यांच्याकडे असे म्हणजे होत नाही, बऱ्याच जणी विडा घेत नाहीत आणि त्यांनाही नवल वाटतं की हे काय करतात, कसं करतात. बऱ्याच जणी म्हणतात आमच्याकडे विडे घेतले जात नाही, कोणाकडे असतात तर आम्ही संक्रांती दिवशी घेतो, पण आमच्याकडे आजच असतात. पण ही मजा येते सगळ्यांसोबत, खूप छान वाटतं. ही दीदी बघा, ही अयोध्येची आहे, त्यांच्याकडे हा असा कार्यक्रम होत नाही, त्यांना खूप वेगळं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी करताना, पण छान वाटतं. ते येतात, मी प्रत्येक वेळेस जे कार्यक्रम असले ना येतात. त्यामध्ये तुमच्याकडे हळदी कुंकाचे कार्यक्रम वर्षातून असतात तरी किती वेळा, म्हटलं हे असेच आपल्या रूढी परंपरा आहेत आणि त्या आपण जपल्या पाहिजेत. छान वाटतं मला तसं करताना. मी सगळ्यांना आमंत्रित करत असते, छोटा कार्यक्रम असला तरी सुद्धा आम्ही सगळ्याजणी खूप उत्साहाने साजरा करतो. आणि हे वाण देण्यासाठी मी हे छोटेसे असे हे आणलेले आहेत बघा, असं कमळाच्या आकाराचं आहे आणि कमळासारखं दिसतं, खूप सुंदर दिसतं. आणि मी याच्यात ना लक्ष्मी सुद्धा ठेवलेली, तुम्हाला एक दिवस दाखवेन. याच्या वरचं जे झाकण काढलं तर कमळासारखं आहे ते, आणि आतमध्ये तांदूळ भरून मी अन्नपूर्णा सुद्धा ठेवली आहे.
ऐसे भी सारे रिकॉर्ड हो रही है। अच्छी अच्छी बातें। आ जाओ भाभी, आप भी बैठो।
कटोरा किस लिए रख दिया आपने?
चटनी
चटनी है, ले लो चटनी है। इसमें प्लेट इसमें डाल के दूं?
ये क्या है?
वो है वड़ा है, वो मेदू वड़ा।
ये भी बड़ा है, ये भी बड़ा।
ब्रेड कटलेट मी घरी बनवलेत आणि आमच्या फौजी साहेबांनी जिलेबी बाहेरून आणली आहे आणि उडदाचे वडे, उडीद वडा हा त्यांनी बाहेरून आणलेला आहे. आणि मग ह्या सगळ्यांना आता मी प्लेटमध्ये सर्व करतेय. आणि असं सगळ्यांसोबत आपल्याला थोडा का होईना वेळ मिळतो घालवायला, खूप छान मजा येते. आपलं सणानिमित्त का होईना पण आपण सगळ्याजण एकत्र येतो, छान एन्जॉय करतो. आणि मी प्रत्येक सण असाच एन्जॉय करत असते, मला फार आवडतं सण अशा पद्धतीने साजरे करायला. आणि जेवढं होता होईल तेवढा मी असा प्रयत्न करते की सगळ्यांना बोलवेन आणि सगळ्यांसोबत खूप एन्जॉय करेन.
हाँ, अपने पति अपने अपने पतियों के ऊपर होता है.
हाँ, बोलिए बोलिए जल्दी जल्दी.
चलिए मराठी बंधु स्टार्ट करो.
हाँ, मैं भूल गई.
हो गए.
बोलो.
गुलाबाचं फूल तोडताना रुततात काटे, महेंद्र पाटलांच्या सुखदुःखात माझे अर्धे वाटे.
समझ में नहीं आ रहा.
अभी हिंदी में बाद में ट्रांसफर करूंगी, मराठी थोड़ा सा ध्यान में आ गया वही मराठी आया वही बात है.
हमने इतना सबने इतने बोला कि सबको
मराठी में आता है ना, हिंदी में नहीं हो रहा है.
अब दोबारा से बोलना पड़ेगा.
हाँ?
हाँ, हिंदी हिंदी ट्रांसलेट हिंदी.
दोबारा से स्टार्ट करना.
क्या फिर से बोलू? गुलाबाचं फूल तोडताना रुततात काटे, महेंद्र पाटलांच्या सुखदुःखात माझे अर्धे वाटे.
गुलाब का फूल कांटे.
तोड़ते समय चुभते हैं कांटे मतलब.
हाँ, और उसके बाद
उनके सुख दुख में मेरे
मेरा साथ हमेशा बना रहे.
नहीं नहीं, बना नहीं रहे.
और
बना नहीं रहे.
कांटों की तरह चुभता रहे.
सब मिक्स हो जाता है मराठी में.
क्या करेगा?
वो दीदी ले रहे, बैठ जाओ.
कृष्ण वाजवतो बासरी नदी काठी, भारत म्हेत्रेंचं नाव घेते तुम्हा सर्वांसाठी.
हाँ, अब हिंदी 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 में बोलो.
अब हिंदी. कृष्णा बांसुरी बजाता है नदी के किनारे, तो वो किनारा, वो वर्ड राइमिंग नहीं बनेगा हिंदी में. वो किनारे पे बांसुरी बजाता है, मैं अपने हस्बैंड का नाम ले रही हूँ आप सबके लिए, ऐसे वो राइम हिंदी में नहीं बना, मराठी में बन रहा है. <laughs> ऐसे लास्ट में जो है वो राइम बनना चाहिए बस.
कोई वर्ड नहीं बोलता ना हिंदी में.
चलो हाँ, वो मैच नहीं होता.
से ले लो.
हाँ, मतलब काठी साठी, मतलब ये होना चाहिए.
माहेराचे माहेर आहे हौसी, प्रेमार आहे हौसी, कृष्णाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
अरे वाह.
हिंदी में प्लीज बताइए. हाउसी मतलब घर.
नहीं
नहीं.
हाउशी मतलब घर नहीं, वो हाउस हो गया. ये हौशी मतलब शौकीन.
अरे किसी भी अगर से मैच नहीं हो रहा.
वो हिंदी में मैच नहीं होता.
हाँ, वो शौकीन, वो शौकीन है हमारे, हम शौकीन है उनके.
नहीं नहीं.
और नीतू आंटी सोच रहे हो ना?
तो मैं आज आज क्या है, हल्दी कुंकू में दिन दिन के लिए दिवस बोलते हैं, तो haldi kunku के दिन में उनका नाम
आपका गुड मॉर्निंग मैसेज नहीं आया,
जाई
राधा कृष्ण का फोटो नहीं आया. मैं वेट कर रही थी सुबह.
जाई जुईच्या झाडाखाली नाग नागिन घेते विसावा, दिलीपरावांचं नाव घेते आशीर्वाद असावा.
क्या था?
अब नाग नागिन इसमें समझ
सेम
हमारी ये वाली जोड़ी.
जाईजुईच्या झाडाखाली नाग नागिन घेते विसावा, दिलीपरावांचे नाव घेते आशीर्वाद असावा.
जाई जुई होता है जो ये गजरा बनता है ना, ये गजरे वाला, वो बेल बेल वो बेल के नीचे जो है सांप और नाग नागिन रहते हैं, ऐसे मानते हैं हमारे यहाँ. नाग नागिन रहते हैं, उनका जोड़ा रहता है. तो बिल्कुल वहां पे वो आराम करते हैं. तो बोल रहे हैं कि आपका आशीर्वाद हमारे पर ऐसे ही रहे, वो जोड़ी है ना, वैसे ही हमारी जोड़ी बनी हाँ.
जैसे वो जोड़ी बना है वैसे ही हमारी जोड़ी भी
अलग ही लाइन,
वही थोड़ा मुश्किल पड़ता है उसको समझाने में, क्योंकि राइम ही नहीं बनता.
लग रहा है ना?
बैठ जाओ, बैठ जाओ, आराम से बैठ जाओ. आता आजीला आजीला सांगा आता घ्यायला.
आजीला घेते आधी.
आजी तुम्ही घ्या.
आजीला एक मला
जुली दिख नहीं रही है ना. जुली आप ऊपर बैठ जाओ, कोई बात नहीं, ऊपर बैठ जाओ, आराम से बैठो.
चेयर बैठ जाओ, बैठ
हाँ, चेयर पे बैठो आराम से. अवघडली ती.
फोटो खींचने के लिए ठीक था.
हाँ, हाँ, ऊपर बैठो.
चलो.
आजी घ्या.
आजी घ्या.
घ्या ना, घ्या हाँ.
तुमचं
झुन झुन जात होते, खिडकी होते पाहत होते, खिडकी लागली मानाला, एवढ्या सायास कोणाला तर बाबुराव मेहतरच्या गुणाला.
मेरे को लगा कि कोई स्पीच बोला, मुझे कोई स्पीच बोला है.
हाँ, मुझे भी समझ नहीं आया.
घूम घूम के घूमे
जूली आंटी, हम अकेले नहीं, इसको भी नहीं समझ आया.
क्या क्या आप समझाओ भाभी.
परी को भी समझ में नहीं आया.
आंटी जी.
आप समझाओ.
हाँ.
काळ्या पोथीत सोन्याचं मणी, संभाजीराव माझ्या कुंकवाचं धनी.
अगं बाई.
संभाजीराव मेरे कुमकुम को बचाना.
बिल्कुल बिल्कुल.
इसमें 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 काले
चलो, कॉलेज में कुछ सीखने का था ना.
काले मणी.
अब कौन?
और
आंटी.
बसून गेले की झालं.
अरे, आंटी ने किती अच्छा झालं.
वो तो वही देख रही है.
व्हिडिओ मध्ये लगेच समजतंय कोणी घेतलंय, कोणी नाही.
व्हिडिओ प्ले होणारच की तो.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, अमररावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
छान.
अब मुझे अब मुझे इन दोनों का एक बार मीटिंग बता दीजिए.
प्रकार प्रकारची आहे का नाही? कुणी आशीर्वाद घेतलाय, कोणी मान राखलाय, काय काय, म्हणजे अर्थ त्यातून किती निघते.
किती घेऊन निघतंय खरंच.
चांदीचा करंड निऱ्यांच्या घोळात, अं, भारत मातेचं नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात.
चांदी का घोड़ा.
घोड़ा हल्दी कुमकुम लगाते हैं, उसको करंट बोलते हैं. वो चांदी का है, निऱ्यांच्या घोळ्यात है, इसके बीच में वो आ रहा है. हाँ, और मैं सबके साथ ये अ, सवासन सवासन सुहागिन, मैं अपने हस्बैंड का सुहागिन के उस- हाँ, उनके उनके सामने मैं नाम ले रही हूँ.
सामने नाम नहीं, शाम के लिए बचा के रखना.
मैं शाम के
हाँ, नीतू मैम.
हाँ, आप बताओ मराठी मराठी आप यूपी वाला बताओ.
पार्वती जी को ऐड करके अपने
राधा कृष्ण.
नहीं, उनके तो राम भगवान है, उनके भगवान राम है.
अरे, इतने अच्छे-
हाँ, राम है.
उनके हस्बैंड का नाम भी राम है.
श्याम है, श्याम है, अरे श्याम है अंकल का. घनश्याम, घनश्याम से.
श्याम है, मैं बोली राम है.
घनश्याम.
राम आहे तर रामाच्या देवळाला म्हणा.
राम तो मेरे पापा के नाम में आता है. हम श्याम के बैच में हैं.
काय नाव? सीता.
ये संध्या मैम होना चाहिए था अभी.
वो क्या ही बोलती.
नहीं, उनको बुलवाते हम
नहीं, शाम के लिए बोल देना, मम्मा को याद करके.
नहीं, हम बोलते ना, संध्या मैम तो टीचर है, उनको तो आना चाहिए.
वैसे क्या बोलना, क्या बोलूं मैं उनको रटने को? कोई लाइन?
लेंगे वो. उसमें लिखना, गूगल पे लिखना महाराष्ट्रियन ukhane, वो उसमें इतने सारे आ जाएंगे.
को शायरी फिर वो मराठी नहीं आएंगे फिर.
अरे नहीं, अरे आंटी, गूगल खोलो ना, बोलो.
नहीं, हिंदी में भी आते हैं. मराठी है, जैसे ukhane हिंदी ऐसे भी लिखोगे तो हिंदी में आएंगे. अरे राधा नाम श्याम तेरी बंसी पुकारे राधा नाम, राधा का भी श्याम वो तो मीरा का भी श्याम, राधा का भी श्याम वो तो मीरा का भी श्याम.
नहीं, वो चला गया. चांदी का दिया सोने की बाती मेरे जीवन साथी है.
बोलो, हाथ रख दो ऐसा.
बीच में जो वो है ना,
डैश डैश में
हस्बैंड का नाम डालो.
प्लेट में प्लेट, प्लेट में केक, मेरे हस्बैंड करोड़ों में एक.
झरझर बहता है झरना, साथ बहती है झील.
क्या बोला? सुनाई भी नहीं दिया यार आंटी.
तर मैत्रिणींनो, हा होता माझ्या घरचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तुम्ही एन्जॉय नक्कीच केला असेल. तर तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट करा आणि एक लाईक नक्की करा आणि तुमच्या कुटुंबासोबत मित्रमंडळीसोबत शेअर सुद्धा करा. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.